तुझं विना देवा तुला सोडून, लक्ष द्या लक्ष द्या, इकडे पहा, येतात ते भाऊ वापिस. देवा तुला सोडून माझी जीभ दुसऱ्या कोणाचं नाव घेणार नाही. एक गाऊ आम्ही अनेकाचे काम. देवा तुला सोडून माझी जीभ दुसऱ्या कोणाचं नाव घेणार नाही. एक अर्थ, याचा दुसरा अर्थ निघते. शब्द तेच असतात, फक्त बोलण्याची पद्धत बदला. राम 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 यानं पुण्य होते. पंचदक्षिण नावाचा यज्ञ करायचं पुण्य लागते. चक्षुर्दद्यात मनो दद्यात वाचम दद्याच सुनृताम अनुव्रजेत उपासीत स यज्ञ पंचदक्षिण. शास्त्र सांगते, चांगल्या नजरीनं पाहिलं की एक यज्ञ करायचं पुण्य, वाणीनं गोड बोलले की एक यज्ञ करायचं. घरी आले तुम्ही ना राम राम, यानं यज्ञ होते. डबल तुम्ही माझ्या घरी आले, घातला पण स्वर बदलला, राम राम. तुम्ही ना काय घातला होता? राम राम. मी काय घातला? अक्षर बदलले काय? पण तुम्ही राम राम घातला यानं यज्ञ करायचं पुण्य लागते. मी राम राम घातला यानं यज्ञ मोळ्याचं पाप लागते. कठोर स्वर आहे, प्रत्येकात राम आहे. कठोर स्वरानं मन दुखते. या या स्वरच बदलला ना. काय गाव आहे, काय गाव आहे. तसं अभंग जेवढ्या पद्धतीनं म्हणू तेवढे अर्थ आहे. साधूच्या शब्दावरून आयुष्य वाळून टाकलं तरी कमी आहे. ह्या बाया पहा तुम्ही गाणे म्हणता. पहिले आमच्याकडच्या जुन्या बाया मस्त गाणे म्हणा, शेगावच्या साजना यावे आमुच्या भजना, एवढा निरूप द्याना गजानन बाबाला, टाळ वाजे मृदंग वाजे मधुर वाजे वीणा, गजाननाच्यावर भरोसा नाही काय. तुम्ही लक्ष देऊन ऐका. साधूच्या शब्दावरून आयुष्य वाढून टाका कमी आहे. एक अर्थ काढला, देवा तुला सोडून नाव घेणार नाही. आता दुसरा अर्थ पहा. तुझं विना माझी जीवा कोणा देवा म्हणे, स्वर बदलला. विठोबा तुला सोडून माझी जीभ दुसऱ्या कुणाले काही मागणार नाही, तुझे दास्य करू आणि का मागू, धिक झाले जिने माझे पंढरी राय, तुला सोडून दुसऱ्या कुणाले काही मागणार नाही. दोन अर्थ झाले. हा, तिसरा अर्थ काय? तुझं विना माझी जीवा कोणा देवा म्हणे, माझी जीवा तुझ विना कोणा देवा म्हणे, तुला सोडून माझी जीभ दुसऱ्या कुणाले देव सारा पुढती पावती. विठ्ठले विना नाही प्रीती नाही तृप्ती विठ्ठले विना. तुका म्हणे जन्मा विठ्ठलची शेंदरी हेंदरी कोणती पूजे, आपुल्या पोटाशी रडते मागती शिते, एक धरीला चित्ती. देवा तुला सोडून दुसऱ्याचं नाव घेणार नाही, देव म्हणणार नाही, मागणार नाही. दैवते म्हणण्यामध्ये देव पण खोडलं. देव अलग आहे आणि दैवते अलग आहे. लक्ष देऊन ऐका, देव कोण आणि दैवते कोण. नावापुरतं घेते, नावासहित देते, तो देव आहे. मुठभर कोयेच्या बदल्यात सोन्याचं गाव दिलं देव. जसं घेते तसं देते दैवते. देवा पुत्र होऊ दे, बोकड्या कापी, कोंबड कापी, लटके लोक आहेत हे कापणारे, काही गरज नाही कापायची. ए मावल्या हो, नवस करू नये, काही गरज नाही. हा करणं असेल तर आमच्या गावातल्या बाईसारखा करा, हिंमत लागते. आमच्या गावातली बाई म्हणे, मा जर मनातली इच्छा पुरी केली देवा तर मी नवरा कापीन म्हणे. बोकळण कोंबड नाही. दगडाच्या देवापुढे बकऱ्याचा जीव, आणि निर्दयी लोकांनी कशी येत नाही क्यू. हा अरे हिंदू म्हणवता स्वतःने, ही म्हणजे हिंसा, दू म्हणजे दूर, हिंसेपासून दूर त्यालाच हिंदू म्हणतात. काय लोक आहे, कोणाच्या अंगात देव येते चांगले लोक ह्यातले हो. मी निंदा नाही करत, मी देव येत नाही असंही नाही म्हणत बापू. हा आमचे गुरुजी सांगत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगात भवानी संसद, जे तलवार होती ते आई भवानी होती, त्या हातात घेतली की अंगात संसद आणि रे कचा कच मानाच कापू. तुम्ही पहा काही काही बाईच्या अंगात देव येते, मग ते निंबू काप्याच्या तिथे देवी करते, चक्कू लाव चक्कू लाव चक्कू लाव. निंबू नाही कापता येत देवाले. अशाच्या नादी लागू नये, नाटकान उटकायले बळी पडू नये, कोण्या देवाले शरण जाऊ नये. एक धरीला चित्ती आम्ही रखुमाईचा पती. पहिल्या भेटीमध्ये देवाले दिवाण तेल आणि मीठ आणि हे नाही न्या लागत. काही बाया हळद घेन, हार घेन, फुलं कायले. पहिले जर कोण्या देवीजवळ गेले तर पहिले सुई न्यायची, सुई, आणि गेलं की त्या देवीले टोचेची. हा आमच्याकडे तसंच करतात. कोणाची अंगात येऊ, पहिल्या भेटीले कोणी दामन नेते, कोणी सुई नेते, असे टोचून पाहतात देवाले. आणि त्या देवाने जर टोचू दिलं तर मग ओरिजिनल, नाही टोचू दिलं की नकली, मग त्याच्याजवळ कोणी जात नाही. परीक्षा घेतली पाहिजे देवाची.
मी लोकांनी ज्ञान शिकू महाराज, आमच्या घरीच अंधार झाला. हो, माई बायकोच जाये. मग माय दोस्त मित्र मला मग शिव्या गड्या तू लोकांना ज्ञान सांगतो, तुझी बायको तर देवी जोय जाते. मग मला जरा वाईट वाटलं, पण मग घरी कोणी कोणावर गाजत नसते महाराज. लोकांनी जमते हे सांगणं, कोणाच्या घरी तसंच आहे. अरे आपला संसार त्याच्या माथा आहे. आपण हिंडतो हे गाव ते गाव हे गाव ते गाव, आपल्यापेक्षा वानेर कमी फिरतात. हा सप्ताह झाला की कोणता आहे आता? बीजीचा, गुढीपाडवा, रामनवमी, हनुमान जयंती, षष्ठी, पुढे अक्षय तृतीया. महिना महिना मी एकदा 2.5 महिन्यानं घरी गेलो, मा पोरगा वट्यावर उभा, मले पाहिल्यावर वैखेना माव बुवा आला व बुवा म्हणे बुवा, त्याची माय घरातून म्हणे कोणता बुवा रे, म्हणे नारळावाला आला. आमच्या थैली चिकू डाळिंब सफरचंद कधीच नसते, विचारा येईले सगळे लोक नारळच देतात आणि कोणी चांगलं नाही दे. 2.5 पोते भरले काका मा घरी नारळ यायचे. दोघं नवरा बायको फोळ्याले बसलो, रट्टा मारला की दही बुक्का दही बुक्का दही बुक्का, एकही सुद्धा नाही. काय काय सांगा. मी गेलो त्या देवीजवळ, काहीच सांगलं नाही. घरी म्हणसाल तर भांडणं लागतात, म्हटलं डायरेक्ट जाऊ. गेलो, मग लोक होते विचारणारे, मी बी नम्रात लागलो. पण मागातले लोक मला जरा मानतात, म्हणजे मग शिव्या तू पुढे होय, मी पुढे झालो. मग त्या देवी मला म्हणे बोल भक्ता भक्ता बोल. मी ना म्हटलं देवी मला कानात बोलायचं आहे. खरं बोल, मला कानात बोलायचं आहे. ती देवी मराठीवरची हिंदीवर आली, ये नाही जमता, मला हिंदी येत नाही. मी म्हणलो काऊन नाही जमता. त्या देवीचा नवरा तिथं राळ जायला बसेल होता. मग त्याला म्हटलं सांगणारे संपा काही समजून माय ऐक म्हणा. मग तो बोलला, तो त्या बायकोला म्हणे आई नाही खरं तो त्या बाईले म्हणे बायकोला त्याच्या आई. ते बाई म्हणे बोल भक्ता बोल. मग तो सांगे बालक अज्ञान आहे. मला अज्ञान म्हणे बघा. आणि तो बिड्यावळे बिड्यावळे बिड्या त्याची देवी जोय आणि देवीशी बोले आई बालक अज्ञान आहे. ते देवी मला म्हणे बोल भक्ता. मी त्या देवीला म्हटलं देवी पहिलेच पोरायचे लग्न होऊन नाही राहिले, माझं झालं टिकू दे. डायरेक्ट बोललो, पण तुले जर हे भक्ती म्हणून आवडली असेल तर हे तू घे.
मला दुसरी आणून. मी डायरेक्टच बोललो त्या देवीशी. त्या दिवसपासून मा घरची जर दिसली त्या देवीला, ते देवी करते इसको भगाव. आमचे साधू याच्या विरोधात बोलले. हरी से कोई नहीं बड़ा दीवाने क्यों गफलत में पड़ा, हरी से कोई नहीं बड़ा दीवाने क्यों गफलत में पड़ा. कोई नहीं बड़ा दीवाने क्यों गफलत में पड़ा, हरी से कोई नहीं बड़ा दीवाने क्यों गफलत में पड़ा. क्यों गफलत में पड़ा, क्यों गफलत में पड़ा, हरी से कोई नहीं बड़ा दीवाने क्यों गफलत में पड़ा. हरी से कोई नहीं बड़ा दीवाने क्यों गफलत में पड़ा, भक्त प्रहलाद हरि से लपटा, खाम में कड़कड़ा दीवाने क्यों गफलत में पड़ा. तुकोबाराय, देवा तुला सोडून नाव घेणार नाही, तुला सोडून देव म्हणणार नाही, तुला सोडून दुसऱ्या कुणाला काही मागणार नाही. दैवते म्हणण्यामध्ये देव पण खोडलं, नावापुरतं घेते नावासहित देते तो देव आहे, आणि जसं घेते तसं देते तो दैवत. मुठभर पोयाच्या बदल्यात सोन्याचं गाव देणारा देव आहे. लोकप्रिय लटक्या लोकांच्या नादी लागू नका. देव म्हणतात तुकोबा एका परीक्षेत तुम्ही पास झाले, पण मी तुमच्यावर विश्वास कसा ठेवू? मला वचन पाहिजे. तुकोबारायानं वचन दिलं दुसऱ्याच्या.
तरी हो का शतकणा
तरी हे हो का शतखंड पडो झडोन या रान. किती वाजले? बरोबर वाजले. एकदा भजन करू आपण. कसं लांब वयात मजा नसते. ऊस गोड झाला म्हणून काय मुळासहित खावा, प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय फार दिवस राहावा. जवाई जरी असला तरी दोनच दिवस राहावा. तिसऱ्या दिवशी बसला जवाई सासरा म्हणते एवढ्या म्हशी सोड, नदी नदीनं फिर. तसं कीर्तनकारांना लाभू नये. आणि माय चारी चरण कधीच होईल नाही. मी नेहमी सांगतो, 4 एकर वखरल्यापेक्षा दोनच वखराव, दोनच, पण दाबून. कारण किती वखरला? 8 एकर. आला बाबूराव, आला बाबूराव, आला बाबूराव, आला बाबूराव. मागे हराळ जशीची दोनच वखराव, पण कसं दाबून. हा, आपले एकर झालं आणि एकर 5-10 मिनिटात करतो. फक्त एकदा टाळी देवाचं नाव. विठोबा रखुमाई.
या लेकराईसाठी टाळी वाजवा. कोणाची उभे नाहीत राहत. किती आहेत यातले तुमच्या गावातले किती आहे? हा, मी का दारू पिला? मला सगळं समजते. इकडे उभं राहायसाठी मायचं दूध शुद्ध पाहिजे, बापाचं रक्त पवित्र पाहिजे, त्याचंच उभं राहील. खैऱ्या गैऱ्याचं नत्तू खैऱ्याचं दूर बसते आणि दूरच्या दूरच घरी चाललं जाते. लेकरं परमार्थाला लावा. गाव चांगलं आहे तुमचं, भय लेकरं दिसून राहिले, यायले टाळ घेऊन उभे राहिले पाहिजे. प्रयत्न करा. दोन दोन बाबा दिले देवानं, हे एक कृपा आहे तुमच्या गावावर. जशी छत्रपती शिवरायांना तलवार दिली भवानीनं, तसे पांडुरंगाने हे दोन महाराज लोक तुमच्या गावात दिले, हे एक नशीब आहे. लेकरं ठोकून ठाकून का होईना पण परमार्थाले लावा. हे मावल्या हो, लेकरा हानत जा चांगले. नाही मी असंच सांगत असतो, जे बाई लेकरा प्रसाद असते, ठोकत जा लेकर. पान कसे राग राग पाहून राहिले, पान बुड्या बुड्या खूप झाल्या. तुम्हाला शिव्या देतात त्या, तुम्ही बी गुच्चाप राहत जा. देवाले मागा, देवा आमच्या तोंडाले कुलूप लावून दे. आमच्या गावात एका सुनीनं एका वायरीनं एका दगडामध्ये सासू मारूनच टाकली. हो बुड्या बाया गप बशाचं म्हणू नये, काही बोलू नये, काळ वाईट आला. पहिले होता सासरवास, आता नाही राहिला, आता सुनवास आहे, सुनवास. आता कोण्या सासूची चालत नाही, कारण तो गडी गेला तिकडे, पार्टी बदलली त्यानं. विडेल समजलं बरं? खरंच लेकराला हानत जा. पाच तुमच्या हाती आहे तुमची संतती बनवणं, संस्कार टाका. पृथ्वीवरती वारा थोर झुंजाट सुटील, मोठे मोठे पर्वत उडून जातील. पृथ्वीवरती दादा एक विपरीत होईल, बहीण भाऊ दोघा जणांचा विवाह लागेल. पती सोडून घरोघरी फिरतील, नारीन पुत्र होईल पित्याचा वैरी. नांदुरा तालुक्यात पोरानं बाप मारला जमिनीच्या वाटणीसाठी, पेटी मास्तर होता आमच्या कीर्तनातला. बहीण भावाचं लग्न लागलं, गावाचं नाव सांगता येत नाही कॅमेऱ्या पुढे, खरंच नाही माहिती.
काय काय सांग सांग म्हणून बोलतो, तुम्ही लक्ष देऊन ऐका. एका विठोबावर भाव ठेवा, श्रद्धा ठेवा. लेकरू 12 दिवसाचं झालं की त्याच्या गळ्यात तुळशीचा मणी घाला, ते बिघडणार नाही, दारू पिणार नाही, व्यसनी होणार नाही. किती संपत्ती असली काही कामाची नाही. त्याच्यावर संस्कार टाका, तुळशीचा मणी त्याच्या गळ्यात घाला. विठोबावर श्रद्धा. तुकोबाराय म्हणतात दुसऱ्याचं नाव घेतलं तर या राणीचे 100 तुकडे होतील जिभेचे.
ज्ञानदेव तुकाराम,
तुकाराम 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 पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.